राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, काल बाजारभावामध्ये काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल एक्सपोर्टमध्ये चांगली सुधारणा ही झालेली आहे, तर बाजारभावामध्ये काही बदल झालेला आहे. तर पाहूयात नेमकी बॉर्डरवरती काल परिस्थिती काय होती. मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून 31 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 53 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. हिली बॉर्डर येथून 12 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून काल 96 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, काल एक्सपोर्ट ही अतिशय चांगली ही झालेली दिसून आली. तर बाजारभाव पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे 64 रुपयापासून 68 रुपये किलोपर्यंत मध्य प्रदेश येथील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे 70 रुपयापासून 73 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती नाशिक जिल्ह्यातील कांद्याला भाव निघालेले आहेत. तर नगर जिल्ह्यातील कांदे 70 रुपयापासून 71 रुपये किलोपर्यंत नगर जिल्ह्यातील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघाले. तर गुजरात येथील कांदा 68 रुपयापासून 70 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेला आहे. तर मित्रांनो, काल एक्सपोर्ट ही अतिशय चांगली झालेली दिसून आली, परंतु बाजारभाव काल 4 ते 5 रुपयांनी बॉर्डरवरती भाव हे काल डाऊन होते. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.